माझे नाव Tanishka Dilip Salunke, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा बौरी, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. आज मी इथे महिला अत्याचार जबाबदार कोण, समाज की मानसिकता या विषयावर माझे मत मी इथे मांडते. फोटोमधील मुलगी आपल्या आईकडे तिची परिस्थिती मांडताना आणि आपल्या आईला ती एक गोष्ट सांगते, ती मी तुमच्या पुढे मांडते. ती म्हणते, आई, मी आणि सायली अंगणात खेळत होतो ग. बेधुंदपणे कशाचीही पर्वा न करता फक्त स्वतःचाच विचार करत खूप खुश होतो आई आम्ही तेव्हा. तितक्यात ना आपल्या ओळखीचे ते काका नाहीत का ग आई, ते तिथे आले. आई, ते मला म्हणाले की मी तुला चॉकलेट देतो. मी एकदा नाही म्हटलं, मी दोनदा नाही म्हटलं, मी तीनदाही नाही म्हटलं, पण तुला माहिती आहे ना ग मला चॉकलेट किती आवडतं. मी गेले त्यांच्यासोबत. हो, मी गेले त्यांच्यासोबत. आई, जशी मी घरात गेले ना ग, घरात शिरताच काकांनी दरवाजाची कडी लावून घेतली ग. चॉकलेट खाण्यामध्ये मी एवढी गुंग होते की ते माझ्याशी खूप विकृतपणे वागत होते. मला हे ते खूप विचित्र वाटत होतं. मी त्यांना म्हटलं, काका मला सोडा, माझं चॉकलेट संपलंय, मी घरी जाते. पण ते मला म्हणाले, मी तुला ड्रेस देतो. असं बोलून सुद्धा काका काही थांबलेच नाही ग. आई, मला ते खूप विचित्र वाटत होतं. मी त्यांना म्हटलं, काका मला सोडा, माझं चॉकलेट संपलंय, मी घरी जाते. पण काका काही थांबलेच नाही ग. आई, मला ते नव्हतं आवडत. मी ओरडत होते, काका मला सोडा, काका ओ काका. आई, तिथे माझा आवाज ऐकण्यासाठी कुणीच नव्हतं ग. आई, मला ते सहनच होत नव्हतं, कारण अचानकपणे त्या झालेल्या वेदना मला सहन होत नव्हत्या ग. आई, तितक्यात काकांनी साईडची उशी घेतली, ती माझ्या नाकावर, माझ्या तोंडावर ठेवली. त्या घरातल्या भिंती सुद्धा मला आता पंख्यासारख्या गोल गोल फिरताना दिसत होते. आई, माझे डोळे फिरत होते. आई, आणि तितक्यात मी शेवटचा श्वास घेतला. आई, तेव्हा पण ना माझ्या डोळ्यात फक्त तुझाच चेहरा आला, कारण तू सांगायचीस, हो तू सांगायचीस की त्या काकांपासून दूर राहा, कोणाचं चॉकलेट नको घेऊ, कोणासोबत नको जाऊ. पण आई, नेहमी मीच का, नेहमी मीच का, मीच का स्वतःला आवरावं, मीच का स्वतःला सांभाळावं? तू ही वाट चुकू शकते ना कधी कधी. आणि तेव्हाच का कोणी मला येऊन अडवावं. मला माहिती आई, आता तू रडत असशील, माझ्या फोटोला हार घालत असशील, आता मेणबत्त्या दिवे वगैरे घेऊन मोर्चे चालू असतील, पण मला हे नकोय आई, मला हे नकोय. मला तो नराधम, तो राक्षस माझ्यासारखं तडफडायला मरायला हवाय. आई, मला तो नरकात जायला हवाय. आई, माझ्यासाठी तू एवढं करशील ना ग? आई, मला तू न्याय मिळवून देशील ना ग? ही जरी एक गोष्ट असली ना तरी यामध्ये तडफडणारी, रडणारी, स्वतःला न्याय मिळावा म्हणून सडणारी ती मुलगी खरी होती. देश बदलतोय, काळ बदलतोय, वर्ष बदलतोय, पण हा विषय काय मात्र बदलायचं नावच घेत नाहीये, कारण परिस्थिती या विषयाला बदलू देत नाहीये. बहुतेक जणांनी आज हा विषय इथे सादर केला आणि मला असं वाटतं की प्रत्येकाचा हाच विषय असायला हवा, कारण हा विषय तितकाच गंभीर आहे. जितका आपण या विषयाकडे दुर्लक्ष करतोय ना, तितका हा विषय दुर्लक्ष करण्यासारखा नाहीये. आणि हा आपला देश प्रगत घडतोय हा मुलींच्या बाबतीत, वरून खालपर्यंतची प्रगती. आधी फक्त मुलीवर बलात्कार व्हायचा, आता तिला जाळलं जातंय, जाऊन मारलं जातंय, मारून फेकलं जातंय. आधी फक्त 18-19 वर्षाच्या मुलीवर बलात्कार व्हायचा, आता ती 8 वर्षाची असो, 18 वर्षाची असो, 8 महिन्याची का असो, मला मात्र काहीच फरक पडत नाही. ती फक्त एक मुलगी आहे ना, मग बास. यावर आम्ही काय करणार? एक दिवस बोलणार, 10 दिवस बोलणार, 8 दिवस बोलणार, त्यानंतर परत शांतता. परत एक महिन्यांनी आम्हाला एक बातमी येते, परत आम्ही तेच करणार. स्त्रिया असुरक्षित असण्यामध्ये पहिलं कारण आहे बलात्कार, दुसरं कारण आपला महान समाज येतो, तिसरं कारण आपला हा घाणेरडा कायदा येतो. मग त्यानंतर तुम्ही बोलूच कसं शकता की मुलगी चुकतीये, मुलगी अशी, मुलगी तशी, स्त्री काय आहे, ती काय करते. मला असं वाटतं हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये, कारण तितकी तुमची मानसिकता असायला हवी. अजून किती बोलणार या विषयावर, कधीपासून बोलावं, कुठपर्यंत बोलावं. म्हणून मी फक्त इथे एक स्वतः लिहिलेली कविता मांडते आणि माझी जागा घेते. हो हो, आज आपल्या घरातली, शहरातली, देशातली मुलगी प्रगती करते, पण का तिच्या प्रगतीच्या वाटेमध्ये या समाजाची भीती येते? स्पष्टीकरण हवंय का? ऐका तर मग. 4 मुलांमध्ये एका मुलीचं असणं हे नेहमी फालतूगिरी, पण तेच 4 मुलांमध्ये एका मुलीचं असणं हे नेहमी हिरोगिरी. का मुलीला नेहमी तिच्या कपड्यावरून जज केलं जातं? काय तिचा शॉर्ट ड्रेस कॅरेक्टरलेस असल्याचं प्रतीक मानलं जातं? ओके मानते मी की तिचे मोकळे केस, तिचे शॉर्ट कपडे, वन पीस, हॉट पॅन्ट घातल्याने लोकांची वाईट नजर तिच्यावर पडते. पण जेव्हा 8 वर्षांच्या मुलीवर बलात्कार होतो तेव्हा तुमची बुद्धी काय भ्रष्ट होते? सकाळपासून ते रात्रीपर्यंत मरमर तिने मरावं, रक्ताचं पाणी करावं तरी छे छे, ती कुठं काय काम करते, शी जस्ट अँड हाऊसवाईफ, हेच लेवल तिच्या पुढे लावलं जातं. अरे बस झाला आता, बस बस झाली चर्चा स्त्री भ्रूण हत्या, स्त्रियांवर अत्याचार या विषयाची. चला ना करूयात एक नवी सुरुवात, स्त्री एक महान व्यक्तिमत्व या विषयाची. तिचा आदर करूया, तिला मान देऊया, तिला सन्मान देऊया. जर नसेल आमच्यात हिंमत तिला पंख देण्याची, तर तिच्या पंखांमध्ये बळ घालण्याचा प्रयत्न तरी करूया. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते.
ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.